बघता क्षणी तुम्हालाही पाणी सुटलं ना? अशी अगदी चटपटीत मस्त झटपट बनणारी आणि खायला मात्र अगदी टेस्टी अशी सुरळीची वडी बनवली होती. कोणी याला खांडवी म्हणतं तर कोणी सुरळीची वडी. तीही अगदी सोप्या पद्धतीने बरं का, अगदी अचूक प्रमाणामध्ये आणि अगदी तोंडामध्ये टाकताच मस्त विरघळणारी मऊसूद आणि आंबट तिखट अशी चवीची ही सुरळीची वडी बनवायची कशी, चला तर मग बघूयात अगदी अचूक प्रमाणात आणि झटपट बनणारी तीही अगदी साधी सिंपल रेसिपी. चला तर मग बघूयात ही सुरळीची वडी बनवायची तर कशी. सुरळीची वडी बनवण्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, 4 ते 5 मिरच्या, कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती, 3 ते 4 चमचे मैदा, ताक, ओलं खोबरं किसून घेतलं होतं, आलं लसूण आणि हळद घेतली होती. सर्वात प्रथम आता आपण आलं लसूण आणि जे हिरवी मिरची घेतली आहे त्याची पेस्ट बनवून घेऊयात. मी ते 3 वाटी ताक घेतलं होतं. यामध्ये आता जे बनवलेलं आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती मिरचीची पेस्ट टाकली याच्यामध्ये. आणि आता यामध्येच आपल्याला हळद टाकायची आहे. 1 चमचा मी हळद टाकली. हळदीमुळे वडीला कलर खूप छान येतो आणि टेस्टही चांगली लागते, म्हणून हळद थोडी मी जास्तच टाकली. 1 चमचा भरून हळद टाकली आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे कंटिन्यू 2 ते 3 मिनटं आपल्याला एकसारखं एकाच दिशेने गोल फिरवत राहायचं, मिक्स करत राहायचं. म्हणजे हे सर्व पदार्थ हे जे आपण मीठ टाकलेलं आहे, आलं लसूण एकसारखं मिक्स होतात, त्यामुळे याची टेस्ट चांगली लागते. आता यामध्ये मी जर 3 वाटी ताक घेतलं तर त्याला एकच वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. या सेम वाटीच्या वाटी एवढं 3 वाट्या मी ताक घेतलं आणि तेवढीच वाटी भरून मी ते बेसनचं पीठ घेतलं आहे. हे सर्व देखील या ताकामध्ये आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. ताकामध्ये बेसनच्या गाठी राहायला नाही पाहिजेत म्हणून हे कंटिन्यू हलवत राहायचं. पण इथे एक मेन सिक्रेट आहे, ते म्हणजे मैदा. एवढ्या पिठासाठी मी ते 2 चमचे मैदा घेतलेला आहे. मैदा टाकल्यामुळे वडी तुटतही नाही, एकसारखी होते आणि चवीलाही छान लागते. आता हे सर्व एकसारखं मिक्स करू. आता हे जे मिक्स केलेलं मिश्रण आहे, लिक्विड आहे वडीसाठीचं, ते आपल्याला सर्व गाळून घ्यायचं आहे. कारण वडी एकसारखी बनवायची आहे, त्याच्यामुळे ते जर वडीमध्ये काही मिरचीची पेस्ट वगैरे आली तर मोडते. ही सुरीची वडी एकसारखी यावी, मोडू नये म्हणून आपण हे सर्व मिश्रण अशा पद्धतीने आता गाळून घेतलेलं आहे. या गाळून घेतलेल्या मिश्रणामध्ये आता काही गाठीही नाही आहेत. आता यासाठी एक कढई गरम करत ठेवली होती. कढई चांगली गरम झाली की गॅस फ्लेम मीडियम केला आणि आता त्यामध्ये हे मिश्रण हळूहळू एकसारखं टाकत राहायचं आणि दुसऱ्या हाताने हे सर्व मिक्स करत राहायचं.
मिक्स करायचं कंटिन्यू, कारण मग ह्याच्या गाठी बनतात बेसनचं पीठ असल्यामुळे आणि आपल्याला त्या गाठी बनवून द्यायच्या नाहीत, पीठ एकसारखं शिजवून घ्यायचं आहे म्हणून कंटिन्यू 2 ते 3 मिनटं हे सर्व मिक्स करत राहायचं. आणि नंतर गॅस फ्लेम एकदम लो करायची आणि त्यावरती ताट बंद करून हे 4 ते 5 मिनटं शिजण्यासाठी ठेवायचं. आता हे पीठ एकसारखं शिजून झालंय. आता याच्या सुरीच्या वड्या करायला घेऊयात. हे पीठ अगदी घट्ट करायचं नाही. ही परात मी ते धुवून घेतलेली आहे. खालच्या बाजूने तेल लावलं आणि उलटण्याच्या साहाय्याने बघा असं हे पीठ मी याच्यावरती टाकून घेतलं. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची या पिठाची. आणि आता या उलटण्याच्या साहाय्याने हे एकसारखं असं आपल्याला या पिठाचा अगदी पातळ लेअर एकसारखा पसरून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही लेअर पातळ करता तेवढी वडी खायला खूप मस्त लागते, म्हणून पातळ करायचं. 1 ते 2 मिनटं याला पूर्ण प्रॉपर सेट होऊन दिलं. थोडंसं थंड झालं की याच्या आता चाकूच्या साहाय्याने उभ्या उभ्या अशा वड्या पाडून घेऊयात. अगदी उभी फक्त पट्टी करायची अशी, आणि जास्त कमीही आकाराने नाही, जास्त मोठी नाही, मीडियम साईजची अशा उभ्या याच्या पट्ट्या करून घ्यायच्या. उभी पट्टी किंवा वडी म्हणू शकता, कारण याची आपल्याला सुरळी बनवायची आहे म्हणून अशा फक्त उभे काप करून घ्यायचे. आता चाकूच्या साहाय्याने मी याचे सर्व उभे काप करून घेतलेले आहेत. आता यावरती जे ओलं खोबरं खिसून घेतलेलं होतं ते खिसून घेतलेलं ओलं खोबरं सर्व ठिकाणी आपण याच्यावरती पसरवायचं. खोबऱ्यामुळे याची चव खूप छान लागते, त्यामुळे ओलं खोबरं तुम्ही जेवढं जास्त तुम्हाला आवडत असेल तर जेवढं जास्त घालाल तेवढं टेस्टी लागतं. मी ते सर्व ठिकाणी हे खोबरं एकसारखं पसरवून घेतलं. आता त्याचबरोबर जी हिरवी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे ती कोथिंबीर देखील याच्यामध्ये घालून घेऊयात. हे खोबरं आणि कोथिंबीर आता घालून झालं. आता याच्या आपल्याला गोल गोल असं बारीक तुम्ही बघताय अगदी थोडासा एक कोपरा फोल्ड करायचा आणि बोटाच्या साहाय्याने हे असं गोल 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 गुंडळत राहायचं आणि त्याच्या एकसारख्या बोटाने ढकलत गेले की त्याचा रोल तयार होतो आणि अशी ही आपली सुरीची वडी बनून तयार आहे. खायला अगदी मऊसूत, खमंग, चटपटीत आणि आंबट गोड अशा ही चवीची सुरळीची वडी करायलाही सोपी आणि खायला मात्र अतिशय टेस्टी लागते. तुम्ही देखील एकदा ही रेसिपी नक्की करा. तुम्हाला ही माझी सुरळीच्या वडीची रेसिपी म्हणजेच खांडवीची रेसिपी जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.